करण्यासाठी मी त्यांना व्यासपीठावर आमंत्रित करतो आणि त्यांचा सन्मान माननीय मंत्री महोदयांच्या शुभहस्ते आणि त्यांच्या शाबासकीच्या थापेनं या ठिकाणी होणार आहे. मी कृपया प्रतीकजी चौगुले सरांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे आणि आपला सन्मान माननीय मंत्री महोदय आणि उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांच्या उपस्थितीत स्वीकारायचा आहे. आणि उपस्थित सर्व रुग्णसेवकांना विनंती आहे, आपल्या एका सहकार्याचा हा सन्मान आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या सर्व महापुरुषांना वंदन करून खरं तर आज मला या ठिकाणी व्यासपीठावरील उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्यासह व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर यांच्या पवित्र अशा या समाज कार्यास वंदन करून मी माझ्या वाणीला सुरुवात करतोय. खरं तर आज मला या ठिकाणी बोलताना आनंद या गोष्टीचा होतोय, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा कारभार ज्यावेळी मंगेशजी चिवटे यांच्यावरती होता तेव्हा दोन आनंद मेळावे मुंबईमधील सह्याद्री अतिथीगृहात पार पडले आणि त्यानंतर या शिवसेनेच्या वैद्यकीय मदत कक्षाचा सर्व रुग्णसेवकांचा आनंद मेळावा या करवीर निवासिनी कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेच्या या भव्य अशा नगरीमध्ये होतो आहे. त्यामुळे प्रथमतः मी कोल्हापूरकरांचं अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थानं हा कोल्हापूरकरांचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा बहुमान आहे. खरं तर मागील 8 ते 9 वर्षांपासून असणारं हे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं कार्य ज्या प्रचंड वेगानं वाढत आहे त्याचाच एक परिणाम म्हणून आता एक छोटीशी आठवण या ठिकाणी सांगतो. मागील 2 वर्षांपूर्वी माननीय मंत्री महोदयांच्या मतदारसंघामध्ये रत्नागिरीमध्ये एक आरोग्य शिबिर या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षानं घेतलं होतं आणि त्या साधारणतः 251 बालकांची हृदय शस्त्रक्रिया म्हणजे लहान बाळाच्या हृदयाला असणाऱ्या छिद्राचे असणारे ऑपरेशन्स 251 बालकांवरती झालेली होती. ही आठवण या ठिकाणी मला आवर्जून सांगावीशी वाटते. खरं तर उपस्थित असणारे सर्व रुग्णसेवक मागील 8 ते 9 वर्षांपासून निस्वार्थपणे या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षामध्ये कार्य करत आहेत. परंतु जरी या वैद्यकीय मदत कक्षाच्या पाठीमागे या पक्षाचं नाव लागलेलं असलं तरी ह्या रुग्णसेवकांना ज्या ज्यावेळी रुग्णांचा फोन येतो त्या त्यावेळी ही माणसं ना त्यांची जात पाहतात, धर्म पाहतात, पंथ पाहतात, पक्ष पाहतात, या सर्वांच्या पलीकडे जाऊन हे महान असं कार्य या रुग्णसेवकांनी आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे. आणि म्हणूनच याचा परिपाक म्हणून सरजी निश्चितपणानं रत्नागिरीचा किस्सा या ठिकाणी मी पुन्हा एकदा आवर्जून उल्लेख त्या गोष्टीचा करतो. माननीय मंत्री महोदयांच्या मतदारसंघामध्ये रत्नागिरीमध्ये मागील 2 वर्षांपूर्वी एक आरोग्य शिबिर या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून घेण्यात आले होतं. आणि साहेब त्यावेळी 251 बालकांच्या हृदयावरती शस्त्रक्रिया आपल्या रत्नागिरीमध्ये पार पडली होती. लहान मुलांच्या, लहान बाळांच्या हृदयाला असणारं छिद्र आणि त्यावरील असणारी शस्त्रक्रिया अतिशय गुंतागुंतीची असणारी शस्त्रक्रिया की ज्या शस्त्रक्रियेनं पालकांचं टेन्शन वाढतं. 3.5-4 लाख 5 लाखाच्या घरामध्ये असणारा हा खर्च कसा पेलवायचा ही आर्थिक परिस्थिती हालाखीची असणाऱ्या कुटुंबामध्ये खऱ्या अर्थाने ही मोठी समस्या असताना रत्नागिरी मतदारसंघामध्ये 251 बालकांवरती ही हृदय शस्त्रक्रिया 2 वर्षांपूर्वी पार पडली होती. आणि अशाच पद्धतीचे आरोग्य शिबिर या रत्नागिरी मतदारसंघामध्ये तर होताच आहेत, परंतु शिवसेना नेते माननीय नामदार उदयजी सामंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हा शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष अशा प्रकारचे आरोग्य शिबिर घेतोय आणि महाराष्ट्रामध्ये असणारी लहान बालकं या ASD नावाच्या आजारांपासून मुक्त व्हावीत यासाठी प्रयत्न करतोय. अधिकच बोलण्याची वेळ या ठिकाणी नाही आहे, परंतु रुग्णसेवकांचा होणारा हा सन्मान निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रासाठी आनंददायी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपला एकमेव असा पक्ष आहे की ज्या पक्षानं वैद्यकीय मदत कक्ष अशा नावाची एखादी संघटना काढली, राजकारण विरहित समाजकार्य करण्याचा मनोदय ज्या पक्षानं व्यक्त केला तो पक्ष म्हणजे हा सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा शिवसेना हा पक्ष आहे. हे सांगताना मला आनंद आहे. गडचिरोलीपासून गडहिंग्लज पर्यंत 10,000 रुग्णसेवकांचं जाळं, ज्या निस्वार्थी रुग्णसेवकांचं जाळं ज्या पक्षानं उभा केलं त्या पक्षाचं नाव हे शिवसेना आहे. आणि हे केवळ आणि केवळ तुमच्यासारख्या नेत्यांमुळे हे शक्य झालेलं आहे. हे सांगताना मला कसलाही संकोच वाटत नाही. अधिकचं न बोलता मी व्यासपीठाची रजा घेतो आणि सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करत मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.